काय मग माझ्या आगमनाची तयारी सुरू केली आहे ना या वर्षी कशी तयारी केली आहे माझ्या आगमनाची तयारी मस्तच या वर्षी सोसायटीतली सर्वात आकर्षक आणि देखणी मूर्ती आमचीच असणार पीओपी ची हो सर्वात एक नंबर मखर आमच असणार मखर थर्माकोलचे ना हो सजावट देखणी आणि शोभिवंत करणार प्लास्टिकच्या फुलांनी हो ना मग बघा तुमचं भविष्य योग्य ती चव आहे बाप्पा आम्हाला माफ कर आमाला आता आम्ही ठरवलंय वाढवूया श्रींचा मान आणून झाडूची मूर्ती करूया प्लास्टर ऑफ पॅरिसला ताज्यात का आपण पुनर्वापर योग्य वस्तूंचाच सजावटीत करूया स्वीकार सर्वांनी मिळून करूया प्लास्टिकला खड्डपार मंडळात मंडळ मंदल आपलंच भारी तर मग होणार नाही कचरा याची घ्या खबरदारी नवी मुंबईला मिळाला आहे सेलेन स्टारचा मान रस्त्यावर थुंकून घालवू नका आपल्या शहराची शान महानगरपालिकेने बांधून दिलेल्या कृत्रिम तलावातच करूया श्री मूर्तीचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतांचे करूया रक्षण नवी मुंबई महानगरपालिका आपल्याला आवाहन करीत आहे घर असो मंडळ जपूया आपण आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे शान प्लास्टिक मुक्त गणेशोत्सव साजरा करून राखूया पर्यावरणाचे भान